Happy birthday.
Thank you, thank you.
<laughs>
आहे की नाही?
संधीचा फायदा घेण्यात आलेला आहे.
हा मग.
<laughs> केलं छान गप्पा टप्पा, खाणं पिणं झालं आणि आता घरी आले. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. आज ब्लॉग मी दुपारी म्हणजे संध्याकाळी चार वाजता सुरू केलेला आहे, कारण की सकाळपासून गडबड अशी चालूच होती. त्यानंतर ना आत्ता संध्याकाळी मी मस्त अशी पावभाजी बनवते, कारण की माझे जे इथे चुलत दीर आहेत, म्हणजे आमचे रिलेटिव्ज राहतात Netherlands मध्ये आणि आज त्यांचा बड्डे आहे. त्यांची फॅमिली गेलेली आहे भारतामध्ये. त्यां तुम्हाला तर याआधी मी खूप वेळा त्यांना भेटवलेलं आहे. तर त्यांचे छोटे दोन जुळे बाळं आहेत आणि बाळ दोन तीन महिन्याची झाल्यानंतर ना आता आजी आजोबांची भेट घेण्यासाठी गेलेले आहेत भारतामध्ये. तर दादा एकटेच आहेत, तर त्यांना मी इन्व्हाइट केलेलं आहे आज त्यांचा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी. तर त्यासाठी मी आता मस्त बनवते पावभाजी, चटपटीत पावभाजी आणि मग केक कटिंग वगैरे. जेव्हा परदेशात आपण सगळे एकटे एकटे राहत असतो तेव्हा मित्रमंडळी किंवा मग आता लकीली असे आम्ही रिलेटिव्ज आहोत एकाच देशामध्ये, त्यामुळं मग एकमेकांच्या सगळ्या आनंदामध्ये आपण सहभागी व्हायला पाहिजे. तर त्यासाठीच आम्ही आज छान मस्त पावभाजी बनवत आहे. शर्वरी तिच्या फ्रेंड्ससोबत गेलेली आहे प्लेडेट करण्यासाठी, तर ती येईल आणि लगेच क्लासला तिकडून तशीच जाईल. तिचा आज ड्रॉइंग क्लास आहे फ्रायडे असल्यामुळे. श्रीमयी आजीबरोबर आता टी व्ही पाहत बसली आहे. तर चला मी पटपट करून घेते स्वयंपाक, कारण की अजून एक प्लॅन आहे, म्हणजे आमचा आधीच ठरलेला. संध्याकाळी थोड्या वेळासाठी फ्रेंड्सकडे जायचं आहे. आज आमचं मीटअप आहे. आमच्या या एरियामध्ये जेवढ्या महाराष्ट्रीयन लेडीज राहतो आम्ही तर सगळे आज भेटणार आहोत. तर थोडा वेळ मला तिकडे पण जायचं आहे, त्यासाठी रेडी पण व्हायचं आहे. तर त्यामुळं मी लवकर स्वयंपाकाला लागलेली आहे, म्हणजे की स्वयंपाक सगळं आटपून मी जाईल फ्रेंड्सकडे. संध्याकाळी आमचं चहा नाश्ता झाला की लगेच येईल घरी, त्यामुळं आल्यानंतर ना खूप असा उशीर व्हायला नको, त्यामुळं आता ही माझी गडबड चालू आहे. तर चला पटकन जाऊया आणि सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला.
भाऊ, माहिती खरं सांग.
माझ्यासाठी टाकला होता ना तू.
हो, पण तरी पण ना ऍक्च्युली ना आता अं,
तुमच्यासाठी का
मुलं झाली की आता
मुलांचं, हो, मुलांचंही वाटतं आपलं काय.
ते दोन राम अंकल शेत.
अरे वा.
होय, दोन्ही राम अंकलचे आहेत.
दोन दोन राम अंकलसाठी
हा खायला
हम्म.
आणि मला खायचं नाही एकच केलं.
नको खाऊ मग, नको खाऊ.
खाते खाणार होती.
ये सीमा, ये आणि शरू ये, या तुम्हीच फुका या.
जा तिकडं का अंकलच्या ह्याच्यात केक कापायला.
मी दोघी.
या. तुम्हीच चुकलं काही.
इकडे बघ श्रीमा. हम्म, चला करा कट.
हो का?
चला पुढे बोला ना. Happy
Birthday
फुका फुका.
birthday to you, happy birthday to you, happy
To happy birthday
happy birthday to
birthday dear Ram uncle,
Ram uncle.
uncle.
happy birthday to you.
Happy birthday to Ram uncle.
हम्म. भाऊ तुम्हाला.
थोडंच दे हा.
हम्म.
Oreo, I need Oreo. Mm, Oreo.
बर.
खा खा खाते केक.
हे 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 ठेवून देतो.
हे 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 ठेवा.
हे केक खाते मी.
हा.
आजी आमच्या शांत इकडे बसलेल्या आहेत एकट्या एकट्या. झोप आली का? मस्त आहे का?
छान आहे ॲक्च्युली.
तुम्हाला जमलं नाही ना, मग मला द्या.
ओव्हर जास्त गोड नाही
Happy
नाही,
आहे.
birthday Ram uncle.
आणि अगदी जास्त क्रीम वगैरे नाही आहे याच्यामध्ये, त्यामुळे एकदम छान वाटतं हा bread type.
Happy birthday Ram uncle. Happy birthday.
Thank you, thank you.
तर आता आमचा केक कट करून झालाय आणि आता सगळे केकचा आनंद घेत आहेत. केक मस्त आहे, स्ट्रॉबेरी पिस्ता.
नाही, आनंद घेतात नाही, आनंद नाही घेते दोघी.
तू नाही घेते, आम्ही सगळे घेतोय ना. <laughs> तर आता आमचं जेवण वगैरे आटोपलं. हे दोघे जण छान आता वॉक करायला गेलेले आहेत, मुली झोपायला गेलेल्या आहेत. आणि आज आमचं महिलांचा छान ग्रुप मोठा जमला होता. खूप धमाल आली, खूप सगळ्यांबरोबर इंट्रोडक्शन झालं. आम्ही या ज्या शहरामध्ये मराठी लेडीज राहतो तर सगळे मिळून एकत्र आज सगळ्यांनी मीटअप केलं. छान गप्पा टप्पा खाणंपिणं झालं आणि आता घरी आले. विचार केला होता व्लॉग बनवेल, परंतु आम्ही प्रथमच सगळ्यांना भेटत होतो, त्यामुळं अ, सगळ्यांबरोबर ओळख होणं आणि त्याच्यात इतकं आम्ही गुंगून गेलो सगळ्यांबरोबर की तुम्ही कुठल्या काय, मग सगळ्या इतक्या एकदम आपला मराठी लेडीजचा ग्रुप भेटल्यानंतर ना किती साऱ्या त्या गप्पा सुरू होणार. आणि अशाच आमच्या गप्पा सुरू झाल्या आणि परत घरी यायचं होतं तर तिकडे पण लक्ष लागलं होतं, त्यामुळं आज तिथे व्लॉग नाही बनवला. जेव्हा आम्ही पुन्हा एकदा भेटू सगळ्या किंवा अ, असे छान छान आम्ही पार्ट्या वगैरे करू, तेव्हा तुम्हाला माझ्या सगळ्या इथल्या मराठी Netherlands मधल्या ज्या माझ्या शहरातल्या ज्या ज्या लेडीज आहेत त्या सगळ्यांना तुम्हाला भेटवेन आमच्या ग्रुपला. तर आत्ता वाजलेले आहेत नऊ. आता मी पण आता जाते, आराम करते, तर सकाळी पुन्हा उठून तुम्हाला भेटते.
ते पण आहे, फर्मेंटेड फार चांगलं आहे. आठवड्यातून दोन ते तीन वेळा.
हॅलो, तर आत्ता दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ झालेली आहे. आम्ही आता ग्रॉसरी घेण्यासाठी बाहेर पडलोत आणि ग्रॉसरी घेता घेता सरप्राईज मिळाला. आम्ही आलेलो आहोत मॅक्सिकन खाण्यासाठी आज. तर खूप दिवस झालं बाहेर मॅक्सिकन खाल्लं नव्हतं आणि मला प्रचंड आवडतं मॅक्सिकन फूड. तर आता आम्ही आलेलो आहोत मॅक्सिकन खाण्यासाठी ॲम्स्टलफिनमध्ये, कारण की ॲम्स्टलफिनमधले हे माझं फेमस असं आवडीचं ठिकाण आहे जिथे माझ्या आवडीचे पदार्थ मिळतात मॅक्सिकन. आज तुम्ही अचानक कसं काय प्लॅन केला, डेट प्लॅन केला?
काय नाही, आता आई आली म्हणून ना, आहे की नाही?
<laughs> संधीचा फायदा घेण्यात आलेला आहे.
हा मग
<laughs>
काल आपण बाहेर गेलतो म्हणून, नाही तर गेलो असतो.
हम्म, तर असे सरप्राईज प्लॅन अजून मिळतील याची मी आशा करते. <laughs> तर चला, आता माझे सगळे कपडे वगैरे इस्त्री करून झालेली आहेत. रात्रीचे साडेनऊ होत आलेले आहेत. तर आता सगळ्यांचा शुकशुकाट झाला, मुली झोपी गेल्या, आजी झोपी गेल्या आणि आता मी पण माझा व्हिडिओ एडिट करायला घेते. तर अजून दोन तास मला जागायचं आहे, कारण की मी रात्री व्हिडिओ एडिट करत असते सगळे झोपल्यानंतर ना, कारण तोच एक टाईम असतो जेव्हा शांतपणे बसून काम करता येतं. तर चला, आता मी हा आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी हे जीवन सुंदर आहे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.